रब्बी हंगाम 2023 पीक विमा केव्हा मिळणार? कृषी विभागाकडून अहवाल जारी. या तारखेनंतरच शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. 2023 साठी राबवण्यात आलेल्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेच्या वाटपाबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्यात खरीप आणि रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना राबवली जाते. यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. रब्बी हंगाम 2023 मध्येही शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. रब्बी हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. या नुकसानीसाठी शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर क्लेम दाखल केले. काही शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळाली असली तरीही अनेक शेतकरी अद्याप त्यांच्या रकमेच्या प्रतीक्षेत आहेत. राज्य शासनाच्या आकडेवारीनुसार रब्बी हंगाम 2023 साठी 641 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलाय. यापैकी 404 कोटी रुपयांचं वितरण पीक विमा कंपन्यांमार्फत यापूर्वीच करण्यात आले. मात्र 237 कोटी रुपयांची रक्कम अद्याप वितरित व्हायची आहे. आचारसंहिता संपल्यानंतर कृषी विभाग या प्रक्रियेला गती देईल असं आश्वासन देण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या विम्यासाठी एकूण 2130 कोटी रुपयांची रक्कम पीक विमा कंपन्यांना देण्यात आली आहे. यातील 641 कोटी रुपयांचा विमा मंजूर झाला असून फक्त 404 कोटी रुपयांचं वाटप पूर्ण झालंय. उर्वरित लवकरात लवकर रक्कम वितरित होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.